आणि आता मी दोष देऊ पुन्हा. दुर्दैव हे ज्या प्रकारे अमित शाह हे गुन्हेगार आहेत, त्या पद्धतीने त्या भडव्याचे शब्द ऐकणारे माझ्या मते मला मनापासून आनंद वाटला असता की तो जो बोलत होता तेव्हा आमच्यातल्या एका नेत्याने त्याच्या कानफाडात जर आवाज काढला असता तर मला मनापासून आनंद झाला असता. पण तो झाला नाही. कारण आमच्यातले दलाल आणि बडवे पैदा आम्ही केलेले आहेत, हेच तर आमचं दुर्दैव समाजाचं आहे. रस्त्यावरती उतरला पाहिजे. आणि असा दंगलखोर बोलतो, ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं, ज्या बाबासाहेबांनी समतेचा हक्क दिला, ज्या बाबासाहेबांनी या नागरिकांना न्याय संपादन केलं, त्या बाबासाहेबांबद्दल बोलताना तुला काहीच वाटत नाही. अरे तुझी लायकी काय? तुझ्या तोंडातून जेव्हा बाबासाहेबांबद्दल शब्द निघाला तेव्हा खरोखर मनाला दुःख वाटलं. अरे तुझ्या तोंडातून शब्द निघण्या इतपत तरी तू लायकीचा नाही आहे. अरे त्या बाबासाहेबांनी संविधानामध्ये स्त्रियांना हक्क दिला आणि तू काय केलंस बरं? त्या गोधरा कांडामध्ये गरोदर बाईच्या पोटावरती तलवारीने घाव घातले, त्या हत्याकांडातला तू आरोपी आहे आणि तू बाबासाहेबांबद्दल बोलणार आहेस. आणि अशी पिल्लावळं जेव्हा संसदेमध्ये पोचतात तेव्हा दुर्दैव वाटतं की हा देश, हा भारत देश खरोखर माझा आहे का? तर बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं, you are first Indian and will be the last Indian. हा बोलतो बाबासाहेब म्हणजे fashion, Ambedkar fashion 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 आज चाललेले आहे. बाबासाहेब फॅशन नाही आहे, तर आमच्यासारख्या ज्यांनी गरिबीतून उच्च स्तरापर्यंत शिक्षण घेतलं त्या प्रत्येक भीम सैनिकाचा तो पॅशन आहे आणि तोच पॅशन भविष्यामध्ये या भारतीय नागरिकांमध्ये तो फॅशन म्हणून गणला जाणार आहे. आणि हा आवाज बुलंद करण्यासाठी.